सध्याच्या या कोरोना काळात जेथे रुग्ण दगावल्यानंतर त्यांचे नातेवाईक देखील मृतदेहाला हात लावत नाही, अशा परिस्थितीत त्या मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्याची जबाबदारी ही आपल्या जीवाची पर्वा न करता नगर परिषदेचे कर्मचारी संजय खैरे व गंगाराम शेळके करीत असल्याने एक मे कामगार दिनी त्यांचा कोविड योद्धा म्हणून सन्मान करण्याची संकल्पना माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी मांडताच त्यांचा एस टी कामगार सेना व सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. एक मे अर्थात महाराष्ट्र व कामगार दिन या दिनाचे औचित्य साधून अनेक कामगारांचा सन्मान व्हावा. अनेक कामगारही सन्मानाचे मानकरी असताना सध्याच्या कोविड काळात कुठल्याही कार्यक्रमांना बंदी असल्याने कोरोना काळात खऱ्या अर्थाने आपल्या जीवाची पर्वा न करता अहोरात्र आपली सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचा कोविड योद्धा म्हणून सन्मान व्हावा ही संकल्पना माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी मांडताच सिन्नर तालुका शिवसेना व एस टी कामगार सेनेच्या वतीने कोरोना महामारीत अंत्यविधीचे संपूर्ण काम पाहणारे सिन्नर नगर परिषदेचे कर्मचारी संजय खैरे व गंगाराम शेळके यांचा कोरोना योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. या प्रसंगी नगर परिषदेचे नगराध्यक्ष किरण डगळे, माजी उपनगराध्यक्ष चंदन देशमुख, शहर प्रमुख गौरव घरटे, विभागीय सचिव देवा सांगळे, राहुल कुंदे, आगाराध्यक्ष सचिन धोंगडे, उपाध्यक्ष श्याम पोरजे, किरण खाडे, निलेश करपे, निखिल उगले, अवधूत आव्हाड आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी विजय शितुळे.
आज या ठिकाणी एक मे कामगार दिनाचं औचित्य साधून आमच्या नगरपालिकेचे दोघं कर्मचारी यांचा सत्कार केला गेला. नक्कीच या कोरोनाच्या काळामध्ये सर्वांना धीर द्यायचं काम सर्वजण करतायत, प्रत्येकाच्या परीने करतायत, परंतु या आमच्या दोन सहकाऱ्यांना या ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता सर्वांना दिवस रात्र काम करतात, त्यांचा आजचा सत्कार खरं त्यांच्यासाठी एक बहुमोल काम आहे असं मला म्हणता येईल. त्याच्या कामाचा एक छोटासा मोबदला असं म्हणता येईल. परंतु या दिनानिमित्त मी सर्व सिन्नरकरांना, सर्व महाराष्ट्रवासियांना धन्यवाद देतो आणि या कोरोनाचं जे सावट हे सर्वांना जे पसरले ते लवकरात लवकर दूर हो अशी मी देवाचरणी प्रार्थना करताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एक मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन. या कामगार दिनानिमित्त आज सगळेजण कामगारांना शुभेच्छा देत आहे. देशावरती असलेलं जे कोरोनाचं संकट आहे त्या संकट काळामध्ये आपल्या सिन्नर नगरपालिकेचे दोन कर्मचारी गंगाराम शेळके आणि संजूभाऊ खैरे हे आपली पूर्ण सेवा इथं लोकांसाठी देते. हे चोवीस तास इथं लोकांच्या सेवेसाठी उपस्थित राहून लोकांना अंत्यविधीसाठी मदत करताय, स्वतःचा जीव धोक्यात घालून हे जे कार्य करताय नक्कीच उल्लेखनीय आहे. जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हा मानस व्यक्त केला की या कामगारांचा खऱ्या अर्थाने आज सत्कार या ठिकाणी एक मे कामगार दिनाच्या दिवशी झाला पाहिजे. म्हणून आपल्या सिन्नर नगरपालिकेचे लाडके नगराध्यक्ष किरण भाऊ डगळे, एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष देवाभाऊ सांगळे, माजी उपनगराध्यक्ष चंदन देशमुख, अजून आपल्या इथं एस टी कामगार संघटनेचे सगळे पदाधिकारी, शहराध्यक्ष गौरव घरटे, राहुल कुंडे हे या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्वांचा इथे सत्कार करण्यात आला आणि त्याच्यातून त्यांची पण भावना जागृत झाली की कुठंतरी आपल्या कार्याचा कोणीतरी विचार करतोय का आपण आज आपलं त्यांचं पण कुटुंब आहे, ते कुटुंब आज घरी ठेवून आज एवढा जीव धोक्यात घालून लोकांची सेवा करताय. तर खऱ्या अर्थाने आज कामगार दिन यांचा सत्कार करून साजरा होतोय आणि यांचा सत्कार करत असताना आम्हा सगळ्यांना खूप आनंद होतोय का योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीचा सत्कार केला आहे. तर या दोघांनाही पुढच्या वाटचालीस शुभेच्छा आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या तब्येतीची सुरक्षा काळजी घ्यावी अशी त्यांना मी विनंती करतो आणि त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन, जागतिक कामगार दिन म्हणून साजरा करताना तमाम लाखो कामगारांचा हा आनंदाचा दिवस जरी असला, परंतु गेल्या वर्षभरातील गंभीर या आजाराने पीडित असलेला सबंध देश, या सर्व घटना आपण गेल्या पंधरा ते सतरा महिन्यापासून बघत आहोत. गेल्या वर्षभरात खऱ्या अर्थानं एक मे जो दिवस साजरा केला जातो, त्या प्राणांची आहुती देणाऱ्या या आपल्या कर्मचाऱ्यांना म्हणा किंवा या महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना हा स्मरण करण्याचा दिवस आहे. परंतु गेल्या वर्षभरात उच्च पातळीवर कामगार क्षेत्रातील अतिशय चुकीचे निर्णय लादण्यात आले. त्या निर्णयाच्या विरोधात सबंध देशातही देश पातळीवर, राज्य पातळीवर निदर्शनं करताना आपण बघितले. कामगार दिन खऱ्या अर्थानं आजचा साजरा होत असताना दुःखदही बाब आहे की तो कामगार दिनाला खऱ्या अर्थानं आज जी झळाळी हवी होती ती नाही आहे. परंतु एक कर्मचारी नात्यानं एक सामाजिक भान ठेवून आजचा सन्मान करण्याचा दिवस कर्मचाऱ्यांचा जो आहे, खऱ्या अर्थानं आमचे दोन्ही बंधू संजय आणि गंगाराम या सिन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून सिन्नर संगमनेर नाका येथील स्मशानभूमीत आत अहोरात्र कार्यरत आहेत. माहितीस्तव सर्व प्रकारच्या अंत्यविधीचा सर्व जबाबदारी त्यांनी घेतली, परंतु या गंभीर काळात आता पीडित असलेले सर्व कोरोनाबाधित या सर्वांचा हा अंत्यविधीचा करण्याचा कार्यक्रम ते अतिशय प्रामाणिकपणे करत आहेत. माझ्या माहितीस्तव किमान आत्ताच्या एवढ्या कार्यकाळामध्ये जवळजवळ दोनशे अंत्यविधी त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने केलाय. परंतु स्वतःचं कुटुंब आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून कामकाज करणारे या खऱ्या अर्थानं दोन्ही कामगारांना मी महाराष्ट्र एस टी कामगार सेना नाशिक विभाग शिवसेना सिन्नर तालुक्याच्या वतीनं सलाम करतो आणि तमाम कामगारांना कामगार दिनाच्या व महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.